नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर नागपूरच्या आसपास, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या हलक्या पाऊस सरी किंवा विदर्भाच्या पश्चिम भागात एका ठिकाणी हलका पाऊस झाला. कोकणात हलका मध्यम, घाटात हलक्या पावसाच्या सरी बरसल्या. मात्र बराचसा मोठा भाग आहे राज्याचा ज्या ठिकाणी वातावरण कोरडंसुद्धा होतं आणि जो पाऊस होतोय तो सुद्धा खूप कमी क्षेत्रावर आणि खूप थोड्या प्रमाणात झाला आहे. यामागचं कारण मान्सूनचा असल्यामुळे पट्टा अजूनही हिमालयाच्या पायथ्याकडे उत्तरेकडील भागांमध्येच आहे, त्यामुळे पावसाचे ढग हे उत्तरेकडेच दिसत आहेत. सोबत एक चक्राकार वारे इकडे बंगालच्या उपसागरात तयार झाले, त्यामुळे उंचावरील जी काही ढगांची दिशा आहे ती थोडी हळू बदलत लागली. त्यामुळे दक्षिण भारतात पाऊस सुरू झालेला आहे गडगडाटी आणि त्याचा काही प्रभाव आता राज्याच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा आपल्याला दिसून येईल. सध्या जर आपण पाहिलं तर अपेक्षा होती सांगली पूर्व आणि त्याला लागून सोलापूरच्या आसपास पावसाचे ढग निर्माण होतील. ढग निर्माण झाले सुद्धा आणि त्यासोबतच इकडे सातारच्या पूर्व भागांमध्ये पावसाचे गडगडाटी पावसाचे ढग आहेत, म्हणजे मान असेल, त्यानंतर आता पुढे परत तो पाऊस सरकेल. सांगोला, मंगळवेढा आणि आटपाडी जतच्या काही भागांमध्ये रात्री पाऊस होण्याचा अंदाज हा थोड्याफार प्रमाणात दिसतोय. या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक पावसाचा ढग विकसित झाला, स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाली आणि त्याच्या आसपासही जो भाग आहे त्या ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा ढग नाही, थोडंसं गडचिरोली दक्षिण भागात थोडा पाऊस झाला. बीडमध्ये ढगाळ वातावरण आहे, क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरी झाल्या किंवा हलके थेंब होतील, विशेष पाऊस नाही. आणि घाटाच्या आसपास सुद्धा हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या सातारा पूर्वेकडील भाग असेल, दक्षिणेकडील पूर्वेकडील भाग असेल, कोल्हापूर, सांगलीचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष करून दक्षिण भागांमध्ये ही शक्यता दाट आहे. गडचिरोलीच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होईल. आणि हा जो पाऊस आहे असं नाही की सार्वत्रिक होईल, मेघगर्जनेसह पाऊस आहे, काही ठिकाणीच होईल, सार्वत्रिक मोठ्या पावसाचा अंदाज मात्र नाही. या व्यतिरिक्त घाटाच्या आसपास हलक्या पाऊस सरी होतील, कोकणात हलक्या पाऊस सरी पाहायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, खानदेश पट्ट्यात विशेष पाऊस नाहीच. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा याही ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज दिसत नाही. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता वर्तवली. आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये मग पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, भंडारा, गोंदिया या ठिकाणी धोक्याचे इशारे दिले नाहीत, मात्र क्वचित हलका पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.